नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रात काही अंशी पिछेहाट झाली हे प्रथम मान्य करावं लागेल. याला कारणीभूत कोण, त्याच्यासाठी कुणाचे डावपेच फसले, विरोधकांनी कसे आक्रमक डावपेच आखले हा नंतरचा विषय. पण एक गोष्ट गेल्या 2-3 दिवसात स्पष्ट जाणवली, ती म्हणजे भाजपचा जो सोशल मीडिया विभाग आहे हा यामध्ये खरोखर अपयशी ठरला आहे. म्हणजे प्रामुख्याने नरेंद्र मोदींनी जे 10 वर्षात काम केलं हे तळागाळापर्यंत पोहोचण्यात हे अपयशी ठरले. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं, विरोधकांनी वेगवेगळे नॅरेटिव्ह पसरवले, त्याचा खुलासा या मंडळींनी केलाच नाही. कदाचित ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेले असावेत. आणि सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे काय की पूर्वी रामसेतू बांधण्याच्या वेळी जशी दगडावर राम लिहायची पद्धत होती, राम लिहिलं की तो दगड तरंगणार, त्या भावनेतून या मंडळींना उगीचच असं वाटलं असावं की एखाद्या उमेदवारावर मोदींचा उमेदवार असा शिक्का बसला की तो निवडून येणार, उमेदवाराला मत म्हणजे मोदींना मत, हा यांनी प्रचार केला. दुसरीकडं 400 जागांचा जो मोदींचा नारा होता, तर या 400 जागा या संविधान बदलण्यासाठी पाहिजेत असं खरं म्हणजे भाजपचाच एक कर्नाटकातला नेता बोलून गेला होता आणि त्याची विरोधकांनी ओढली, किंबहुना विरोधकांनी त्याच मुद्द्यावर मतं मागितली की हे संविधान बदलणार, आणि त्यात हे फसले. संविधान बदलणार म्हटल्यानंतर OBCची मतं गेली, दुसरं मुस्लिमांच्या बाबतीत वेगवेगळे नॅरेटिव्ह पेरले गेले आणि मुस्लिमांची मतं अजिबात भारतीय जनता पक्षाला मिळाली नाहीत. या सगळ्याचा उहापोह करण्यात, त्यांचा प्रचार करण्यात ही भाजपचं जे मीडिया सेल आहे हे नक्कीच उघडं पडलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे ही सर्व मंडळी देवेंद्रजी फडणवीस यांच्या भोवती घोळका करून बसलेली असतात. जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, गेली 50-50 वर्षे जे काम करतायत भाजपचं, संघाचं, त्यांना यांनी काहीसं डावललं आणि ती मंडळी नक्कीच नाराज झालीत, त्यांची बाजू घ्यायला कोणी नव्हतं अशी अवस्था झाली. ही पार्श्वभूमी. आता दुसरा मुद्दा असा, काही वर्षांपूर्वी भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रातली माध्यम व्यवस्था ही खरोखर संपूर्ण देशात आदर्श मानली जात होती. अर्थात त्याला कारणही तसंच होतं. या माध्यम व्यवस्थेत भाजपचे माध्यमांशी संबंधित जुने निष्ठावंत कार्यकर्ते जोडले गेले होते. हा मुद्दा महत्त्वाचा वाटतो, कारण आता नवीन सोशल मीडियामध्ये जे भाजपशी जोडले गेलेत हे प्रोफेशनल आहेत, ते कदाचित महाराष्ट्रातील नसतीलही, ते उत्तर प्रदेश, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश इकडच्या या कंपन्या होत्या आणि करोडो रुपये त्यांच्यावर उडवले गेले, पण त्याचं परिवर्तन मतांमध्ये नक्कीच झालं नाही. दुसरा मुद्दा अजून एक, भाजपसोबत संघ वर्तुळातील असे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते कामात सक्रिय होते आणि या व्यवस्थेत व्यक्तिगत स्नेहबंधाचा ओलावा होता. यावेळी जर बारकाईने जे बघितले किंवा भाजपशी जवळीक असलेले, संघाशी जवळीक असलेले काही नेते यांना विचारलं, त्यांच्याशी चर्चा केली, तर संघ परिवारानं मनापासून प्रचारामध्ये म्हणा किंवा भाजपच्या उमेदवारांच्या पुढे येण्यामध्ये पुढाकार घेतलेला नाही, हेच या माध्यमातून ही सांगण्याची वेळ आहे. मधल्या काळात काय झालं, भाजपामध्ये नको तेवढा प्रोफेशनॅलिझम बोकाळला आणि प्रत्येक कामासाठी प्रोफेशनल एजन्सीची सर्व्हिस या मंडळींनी घेतली, भरमसाठ पैसे देऊन या सर्व्हिसेस घेतल्या, पण आयुष्यभर ऊन पाऊस रात्र दिवस ह्याची पर्वा न करता अनवाणी पायाने वणवण फिरणारा तळागाळातला कार्यकर्ता मात्र बाजूला फेकला गेलाय बरं का. या सर्व नॅरेटिव्हमध्ये देवेंद्र फडणवीस आता कसे उपाय काढतायत नॅरेटिव्हजवर किंवा कशी पावलं टाकतात यावरती आता बरचसं भवितव्य अवलंबून आहे. केवळ उंची उंची मनोऱ्यात बसणारे हे फुल पगारी प्रोफेशनल एक्सपर्ट भाजपला सेवा देऊ लागल्यामुळे इतर सर्वजण दुरावले आहेत बरं का. देवाभाऊ, तुम्हीच आता ह्यावर काहीतरी मार्ग काढा, ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि आता एका आजची vatratika. माझ्या आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे करोडोंचा चुराडा देवाभाऊला गराडा. करोडोंचा चुराडा देवाभाऊला गराडा. करोडो रुपयांच्या ओझ्याखाली मीडिया वाकलाय, देवाभाऊंभोवती स्तुतीपाठकांनी गराडा टाकलाय. नको त्यांची पदावर वर्णी भाजपानं लयलूट केली, पुढं पुढं करणारी मीडिया मंडळी सब झूट झाली.
मीडियावर उधळण, खेड्यापर्यंत मोदी पोचले नाहीत. मोदींचे जे स्कीम्स होत्या, प्रकल्प होते, खेडोपाडी पोचलेच नाहीत. मीडियावर उधळण, खेड्यापर्यंत मोदी पोचलेच नाहीत. उमेदवारांची मस्ती, नखरे खेडोपाडी रुचले नाहीत. सोशल मीडिया तर देवाभाऊंचे नाक कापून गेला. सगळ्या हितचिंतकांकडून नॉनस्टॉप झापून झाला. एकनिष्ठ सैनिकांचा मुघलांविरुद्ध गनिमी कावा हवा. बरं का फडणवीसजी, एकनिष्ठ सैनिकांचा मुघलांविरुद्ध गनिमी कावा हवा. 52 पत्ते पुन्हा पिसा, आता तरी डाव टाका नवा. संघ हिंदुत्वाशी देणं घेणं नसतं, यांना फक्त पैसा दिसतो. देवाभाऊ शायनिंग मारणारा कधीच आपला नसतो. मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.